हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आता इथे वेळ आहे संध्याकाळची आणि माझा स्वयंपाक वगैरे सगळा झाला होता. त्यानंतर मी इथे सकाळच्या डब्याची तयारी करत होते. म्हणजे गवारीच्या शेंगा आणल्या होत्या, तर त्या शेंगा मी कापून ठेवते, कारण की पहाटे लवकर उठून मला डबा बनवावा लागतो साडेतीनला उठून. त्यामुळं ना भाजीची तयारी जी आहे ती अगोदरच करावी लागते. आणि बाकी वांगे, बटाटे किंवा शिमला मिरचीसारख्या फळभाज्या असतील ना, तर त्या भाजीची तयारी मात्र अगोदर करावी लागत नाही. पण शेपू, मेथी किंवा गवारीच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा अशा भाज्या असतील ना, तर त्याची तयारी मात्र आदल्या रात्रीच करून ठेवावी लागते. तर फ्रेंड्स, इथे वाजलेले आहेत पहाटेच्या साडेतीन आणि मी इथे किचन काउंटर जे आहे ते ओल्या कपड्याने पुसून घेते अगोदर. रात्रीचं जरी क्लीन करून ठेवलं तरीसुद्धा पहाटे उठल्या उठल्या अगोदर एका ओल्या कपड्याने हे किचन काउंटर आणि शेगडी वगैरे सगळं पुसून घेतल्याशिवाय मी स्वयंपाकाला सुरुवात करत नाही. आणि त्याचबरोबर मी चपात्याचं पीठ मळून ठेवलं आणि हे बेलणं, पोळपाट वगैरे धुवून ठेवलं. आणि सोबतच भाजीसाठी जे लागणार आहे कांदा किंवा लसूण, टोमॅटो हे मात्र चिरून घेतलं अगोदरच. आणि आता लगेच मी चपात्या वगैरे बनवायला सुरुवात करते आणि डब्याची तयारी करते. तर ना इथे चपात्या बनवण्यासाठी पोळपाट जेव्हा घेते तेव्हा पोळपाटच्या खाली डस्टर टाकायला मात्र मी विसरत नाही, कारण की डस्टर टाकलं ना तर पोळपाट पण सरकत पण नाही आणि शिवाय किचन काउंटर जे आहे ते जास्ती घाण पण होत नाही. तर आता इथे रात्रीच्या निवडलेल्या जे गवारीच्या शेंगा होत्या त्याच मी आज बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक पॅन घेतला आहे आणि अगोदर ना शेंगा बनवताना मी अगोदर शेंगा भाजून घेते. काही जण म्हणजे तळून पण घेतात तेलामध्ये, पण मी मात्र तेलामध्ये वगैरे तळत नाही, तर डायरेक्ट भाजून घेते आणि त्यानंतर मग शेंगाला फोडणी देते. तर इथे आता चहा बनवायचा होता, पण त्यासाठी मी माझं चहा बनवताना माझ्या लक्षात पण आलं की रात्री उशिरा दूध आणलं होतं आणि ते गरम करायचं बाकी होतं तसंच, त्यामुळं दुधाची थैली आता बाहेर काढली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आणि सोबतच इथे पॅनमध्ये गवारीच्या शेंगा भाजायला ठेवल्या आणि टोमॅटो जो आहे तो चिरायचा बाकी होता, कारण फ्रीजमध्ये होता टोमॅटो आणि एकदा बसले की मग नंतर सारखं उठबस करता येत नाही, त्यामुळं ना मी उठल्याच्या नंतरच हा टोमॅटो फ्रीजमधून काढला आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि त्यानंतर आता बारीक चिरून घेते. आणि भाज्या ज्या आहेत ना ते मी आणल्या आणल्या अगोदर धुवून घेत असते, पण त्यानंतर ही वापरतानाही साध्या पाण्याने धुवून घेते. तर आता इथे गवारी शेंगा व्यवस्थित भाजत होत्या, तेवढ्यातच मी इथे फोडणी द्यायला पण सुरुवात केली. तर फोडणी देण्यासाठी ना पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलं, त्यामध्ये राई जिरे टाकलं आणि चेचलेला र लसूण टाकला थोडासा. त्यानंतर आता इथे कांदा टाकला आहे बारीक चिरलेला. तर आता हा कांदा मऊ होण्यासाठी ना याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा पटकन ब्राऊन होतो. आणि थोडंसं याला परतून त्यानंतर त्याच्यावरती झाकण जर ठेवलं तर मग वाफेनं कांदा लवकर शिजतो. तर आता इथे कांदा हलका ब्राऊन झाला आहे, त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आहे मी. आणि कधी पण कांदा अगोदर म्हणजे व्यवस्थित फ्राय झाला ना त्यानंतरच टोमॅटो टाकायचा. कांदा आणि टोमॅटो एकदम टाकला ना तर कांदा व्यवस्थित फ्राय होत नाही. तर आता इथे टोमॅटोसुद्धा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर आता याच्यामध्ये पावडरचे मसाले टाकते मी. आणि हे घरगुती एक चमचा तिखट टाकलं, काळं तिखट. त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकला एक चमचा. त्यानंतर धने पावडरचा टाकली अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद टाकली आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला. तर हे पावडरचे मसाले टाकून घेतले आणि त्यानंतर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून याला फ्राय करून घेते आणि तेल सुटेपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर लगेच मी याच्यामध्ये भाजलेल्या आणि स्वच्छ धुतलेल्या गवारीच्या शेंगा आणि बटाट्याचे काप हे त्यामध्ये ॲड केलं आणि याला सगळं व्यवस्थित असं फ्राय केलं ह्या मसाल्यांमध्ये. आणि त्यानंतर याच्यात एक गोष्ट राहिली, तर इथं शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिलं होतं, तर दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं. आणि शेंगदाण्याचं कूट मुद्दाम मी लास्टला टाकते, कारण की शेंगदाण्याचं कूट टाकलं ना तर मसाला व्यवस्थित फ्राय करता येत नाही लवकरच शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर. तर आता भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि म्हणजे बटाटे वगैरे शिजण्यासाठी आणि शेंगा वगैरे व्यवस्थित शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढं टाकलं आणि आता झाकून ठेवली. तर आता भाजी शिजत होती तोपर्यंत मी ते मी कोरा चहा बनवला आणि आता चहा घेत घेत मी चपात्या बनवते. तर भाजीचा पॅन जो आहे तो मी एका साईडला ठेवला आणि त्यानंतर आता चपात्या पण बनव बनवायला घेते.
आणि पहाटेच्या टायमाला ना थोडा पण आपल्याला वेळ नसतो एक्स्ट्रा, त्यामुळं ना आयडियानेच काम करावं लागतं. म्हणजे होता होईल तेवढं पटापट काम करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे पावणे पाच वाजेपर्यंत साहेबांचा डब्बा तयार झाला पाहिजे अशा याच्याने मी काम करते. आणि काम करत करत मात्र सारखं लक्ष म्हणजे घड्याळाकडं असतंच असतं, कारण की एक एक म्हणजे पाच पाच मिनिटाचा सुद्धा म्हणजे खूप महत्त्व असतं पहाटेच्या टायमाला. आणि ह्या साईडला आल्यावरती तर पाच मिनिटाचं पण खूप महत्त्व आहे, कारण की ना पाच मिनिटाचा जरी उशीर झाला तर ट्रेन निघून जाते. त्यामुळे टायमाच्या अगोदरच डबा तयार झाला पाहिजे याची मी काळजी घेते पुरेपूर. आणि त्यानंतर आता साहेबांची पण आंघोळ वगैरे झाली होती आणि त्यांच्यासाठी पण चहा नेऊन दिला आणि पाणी पण द्यायचं होतं. तर साधं पाणी द्यायला सांगितलं साहेबांनी, कारण की त्यांना सर्दी झाली होती, त्यामुळं त्यांना वॉटर फिल्टरचं साधं पाणी दिलं. मग साहेबांनी चहा आणि पाणी वगैरे घेतलं. बिस्किट पण खात नाहीत साहेब, तेवढ्या पहाटं खायला होत नाही असं बोलतात, त्यामुळं फक्त कोरा चहा पितात आणि जातात कामावरती. त्यानंतर तिकडे गेल्यावरती नाश्ता करतात. आणि साहेबांना डबा वगैरे बांधून दिला. त्यानंतर साहेब लिफ्टने खाली गेले आणि मी इथे बाल्कनीमध्ये आले होते. तर बाल्कनीतून आज हे सोसायटीचा पॅसेज बघितला तर खूप खराब झाला होता पॅसेज. जागोजागी कलर वगैरे सांडला होता, जागोजागी ह्या प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे दिसत होत्या भरपूर प्रमाणामध्ये. म्हणजे पूर्ण परिसर जो आहे तो घाणेरडा झाला होता. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं दिसणार नाही, पण जागोजागी आता अंधार असल्यामुळे तुम्हाला जास्ती दिसणार नाही, पण जागोजागी भरपूर प्लास्टिक पडलं होतं सगळीकडे. म्हणजे एक दिवसाचा सण होतो पण भरपूर नुकसान होतं त्यामुळं. तर प्लीज होता होईल तेवढं ना प्लास्टिकचा वापर कमी करण्याचा प्रयत्न करा आणि आपलं पर्यावरण जे आहे ते सुरक्षित राहील याचा प्रयत्न करा. कारण की आपण दुसऱ्यांसाठी नाही तर आपल्या आपल्याच येणाऱ्या भावी पिढीसाठी तरी कमीत कमी हा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या मुलांची मुलं सुरक्षित राहावी, त्यांना चांगलं वातावरण भेटावं याचा प्रयत्न आपण आत्ताच केला तर त्यांना त्याचं फळ भेटू शकतं. त्यामुळं ना त्यांच्यासाठी तरी कमीत कमी थोडासा विचार केला पाहिजे आपण. तर आता साहेब जॉबवरती गेले त्यांच्या आणि त्यानंतर मग मी थोडासा दुधाचा चहा करून पिला आणि त्यामध्येच दहा पंधरा मिनटं वेस्ट गेले. आणि त्यानंतर मग मी लगेच चपात्या बनवायला सुरुवात केली. जेवढ्या उरल्या होत्या चपात्या तेवढ्या बनवायला सुरुवात केली, कारण की आज ना शनिवार आहे, त्यामुळं ना वैभवची शाळा लवकर आहे, साडेसातची शाळा आहे वैभवची. त्यामुळं ना वैभवला पण चहा नाश्ता पण होईल आणि त्याला डब्याला वगैरे देता येईल. आणि सोबतच ना अनुष्काचा पण आज पेपर होता आणि तिला पण साडेआठला निघायचं होतं कॉलेजला, त्यामुळं मी स्वयंपाकाचं जे काम आहे ते लवकरच उरकून घेतलं.
आणि त्याचसोबत मी इथे वैभवला पण आवाज देत होते, कारण की त्याला लवकर शाळेत जायचं होतं. तर म्हणजे साडेपाच वाजलेल्या होत्या, पण आत्तापासूनच त्याला उठवायचा प्रयत्न केला तर तो सहा वाजेपर्यंत उठेल. आणि त्याचं कसं असतं, उठला ना तर झटक्याने उठत नाही आणि ते बरोबर पण आहे. कधीही झोपेतून उठलं ना तर झटक्याने उठून उभं राहायचं नाही, त्यामुळं ना अटॅक वगैरे येण्याची शक्यता असते. त्यामुळं ना कधीही झोपेतून उठलं ना थोड्या वेळ बसायचं आणि शांत, म्हणजे कमीत कमी पाच मिनटं तरी बसायचं आणि त्यानंतर मग उठायचं. तर आता इथे वैभव उठवलं, एक दोन हाकेमध्येच उठला आणि थोड्या वेळ बसला पाच मिनटं, त्यानंतर लगेच उठून तो फ्रेश व्हायला गेला. तर आता इथे चपात्या झाल्या आणि चपात्या झाल्याच्या नंतर लगेच मी इथे चहा ठेवला, कारण की वैभवला चहा आणि चपाती खायचं होतं. तर आता इथे वैभवला नाश्ता वगैरे दिला, वैभवने नाश्ता वगैरे केला आणि तो नाश्ता करत होता तेवढ्यात मी इथे जे काही स्वयंपाकासाठी भांडे वगैरे काढले होते ते सगळे घासून घेते. आता इथे भांडे तर घासत होते, पण भांडे घासत घासतच वैभवला काय नाश्त्याला काही हवं असेल ते सुद्धा चेक करत होते. आणि अशा प्रकारे ना मी जवळजवळ एक दोन कामं सोबतच करत असते, म्हणजे सगळीकडे लक्ष असतं, पण एक दोन कामं म्हणजे सोबतच करायची. तर आता इथे वैभवची झाली होती तयारी आणि अनुष्काला मात्र उठली होती ती लवकर, पण मीच तिला बोलले की थोड्या वेळाच्या नंतर उठ, पण तरीसुद्धा ती ऐकत नाही, तिला जाग आली की ती उठूनच बसते. तर आता इथे जे काही अंथरुणं पांघरुणं वगैरे होती ती सगळी मी घड्या करून ठेवते व्यवस्थित. आणि आता वैभवची तयारी झाली होती आणि अनुष्काची तयारी आता सुरुवात होणार होती. आणि या दोघांची ना सोबतच शाळा असली ना तर मग थोडं का होईना पण भांडण होतच असतं. मी ते ब्रश करणार, तू कशाला इथे आहे, असं म्हणजे असं चालू असतं दोघांचं. पण आज काही असं झालं नाही, कारण वैभवची अगोदरच तयारी झाली आणि त्यानंतर मग थोडंसं उशिराने वै अनुष्काला उठवलं. आणि जी ही चटई आहे ना ती मी अशा प्रकारे फोल्ड करते, कारण की अर्ध्यात फोल्ड केली ना तर ती चटई चिरल्यासारखी होते आणि लवकरच खराब होते. त्यामुळं मी चटई जी आहे ती अशी उभीच फोल्ड करते, म्हणजे असं गोल करते.
तर फ्रेंड्स, आता इथे अंथरुणं पांघरुणं सगळे काढून झालेले आहेत आणि वैभवची तयारी पण झाली. त्यानंतर वैभव गेला शाळेमध्ये आणि थोड्या वेळाच्या नंतरच अनुष्काची पण तयारी झाली आणि अनुष्का पण गेली तिच्या शाळेमध्ये. तर आता घरामधले बाकीचे कामं जे आहेत क्लिनिंगचे ते बाकी होते, तर आता ते मी इथे करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, इथे सर्वात अगोदर मी ना हॉलच्या बाल्कनीला क्लीन करून घेते, कारण की इथूनच स्टार्ट केलं ना मग नंतर एंड म्हणजे बाथरूम बेडरूमच्या बाल्कनीपर्यंत होतो. तर इथे ना हॉलची बाल्कनीमध्ये ना खराटा होता, त्यामुळं ना मी ही बाल्कनी जी आहे ती खराट्याने स्वच्छ धुवून घेतली, निरम्याचं पाणी केलं आणि त्यानंतर खराट्याने सगळं पाणी घासून काढून टाकलं. आणि त्यानंतर ला लगेच इथे मोपिंग करायला चालू केली, कारण की ना बाल्कन्या स्वच्छ धुवून घेतल्या ना एकदाशी, त्यानंतर मग मोपिंग केली ना तर लादी थोडे जास्ती वेळ चांगली राहते. नाहीतर मग कोणी जरी बाल्कनीत जाऊन सहज जरी पाय ठेवलं तर मग स्वच्छ पुसलेली लादीसुद्धा पूर्ण घाण होते. त्यामुळं अगोदर सगळ्या बाल्कन्या उरकल्या, सगळ्या धुवून झाल्या स्वच्छ, त्यानंतर आता इथे मोपिंग करायला स्टार्ट केली मी.
आणि घराची लादी ना पूर्ण व्हाईट कलरची आहे, त्यामुळं ना मी मोपिंग करताना म्हणजे पाण्यामध्ये फिनाईल वगैरे एकदम कमी प्रमाणात टाकते आणि पाणी जे आहे ते एकदम स्वच्छ असलं पाहिजे याची काळजी घेते, कारण की ना एवढी सफेद लादी आहे की त्याच्यावरती ना लगेच डाग वगैरे दिसायला चालू होतात, त्यामुळे याची काळजी मी घेते. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.